मित्रांनो नमस्कार. Social Advisor मध्ये मी आशिष हाडके आपलं स्वागत करतोय. आज आपण शासकीय अर्थव्यवस्था थोडक्यात समजून घेणार आहोत, कारण Social Advisor हा जो प्लॅटफॉर्म आहे तो विविध नॉलेज गेन करण्याचा, इन्फॉर्मेशन गेन करण्याचा आणि अभ्यासासाठी त्याचा उपयोग करून घेण्याचा आहे. त्यामुळे शासकीय अर्थव्यवस्था नेमकी कशी असायला पाहिजे, त्याचा इतिहास काय आहे, प्रेझेंट स्टेटस काय आहे, बजेट काय आहे, अर्थसंकल्प काय असतो, याचा थोडक्यात आपण अंदाज घेऊया. अंदाजपत्रक हा शब्द तसा जर बघितला तर अर्थसंकल्प किंवा बजेट याच्याशी निगडीत आहे. त्या निमित्तानं तो चांगल्या प्रकारे ओळखला जातो आणि अंदाजपत्रक तयार करून त्याला कायदेमंडळाची मान्यता जेव्हा आपण घेतो तर ती बाब राष्ट्राच्या वित्तीय प्रशासनाची संबंधित होऊन जाते. म्हणजे जेव्हा शासन पुढील वर्षाचा खर्च भागविण्याकरता कशा प्रकारे संसाधन गोळा करणार आणि शासनाने गोळा केलेली संसाधनं, रिसोर्सेस ज्याला म्हणतात, ते कोणत्या प्रकारे खर्च करणार याबाबतची स्पष्ट जाणीव नागरिकांना अंदाजपत्रकाच्या माध्यमातून मिळत असते. आणि हेच आहे आपलं अर्थव्यवस्थेचं गमक, ज्याला आपण अंदाजपत्रकाच्या माध्यमातून नागरिकांसमोर शासनाच्या माध्यमातून प्रोड्यूस करत असतो. आपण जर थोडासा इतिहास बघितला स्वातंत्र्यपूर्व काळातील अर्थसंकल्पाचा, तर आपल्या लक्षात येईल की 1958मध्ये ब्रिटिश राणीने एक जाहीरनामा काढला आणि ईस्ट इंडिया कंपनीकडून भारतातील राज्यकारभाराचं सगळं अधिकार, सगळे पॉवर्स जे होते ते काढून घेतले आणि पूर्ण सत्ता ही किंग, राजाच्या म्हणजे ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या हातात घेतली आणि ब्रिटिश पार्लमेंटला त्यासाठी जबाबदारी देण्यात आली, राज्यव्यवस्था सोपवण्यात आली आणि भारतामध्ये ही राज्यव्यवस्था मग अखंड पुढे सुरू राहिली. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की स्वातंत्र्यपूर्व काळातील भारताचा जो पहिला अर्थसंकल्प आहे तो 18 फेब्रुवारी 1859 रोजी त्यावेळेसचे अर्थसचिव जेम्स विल्यम्स यांनी सादर केला होता. हे एक अभ्यासाचा घटक आणि महत्त्वपूर्ण अर्थव्यवस्थेविषयीची ऐतिहासिक माहिती आहे. आणि तेव्हापासून भारतामध्ये अर्थसंकल्प सादर करण्याची प्रथा सुरू झाली, मुख्यत्वे करून जर आपण विचार केला. म्हणजेच जेम्स विल्यम्स हे इंडियन काउन्सिलचे स्वातंत्र्यपूर्व काळातल्या आपण विचार करतोय वित्तीय सदस्य होते आणि व्हॉइसरायला, त्यावेळेस व्हॉइसराय असायचे, आर्थिक बाबींबद्दल सल्ला देणं हे त्यांचं काम होतं. आता स्वतंत्र मिळाल्यानंतर म्हणजे स्वतंत्र भारताचा जर अर्थसंकल्प आपण बघितला तर स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प RK Shanmugam Shetty यांनी 26 नोव्हेंबर 1947 रोजी संसदेत मांडला होता. आणि सोबतच देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जॉन मथाई हे दुसरे अर्थमंत्री बनले होते, ज्यांनी 1949-50 या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्प सादर केला होता. आता या अर्थसंकल्पामध्ये पहिल्यांदाच यावेळी 1949-50मध्ये योजना आयोग आणि पंचवार्षिक योजनांचा उल्लेख करण्यात आला होता. म्हणजे अर्थव्यवस्थेच्या माध्यमातून पंचवार्षिक योजनांचा सुद्धा अभ्यास आपण करतोय, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. आता अर्थसंकल्पाची घटनात्मक तरतूद काय? संसदेमध्ये जेव्हा एखादा अर्थसंकल्प घोषित केला जातो, ठेवला जातो, मांडला जातो, तो पारित होतो आणि मग पब्लिकपर्यंत येतो, तर त्याच्यामध्ये नेमकं काय असतं, तर त्याची तरतूद कशी केली जाते आणि त्याच्यामागे संविधानात्मक, घटनात्मक काय काय तरतुदी आहे याचं सुद्धा आपण थोडंसं लक्षात घेण्याचा प्रयत्न करू. स्वातंत्र्यानंतर भारतीय जनतेने लोकशाही राज्यप्रणालीचा स्वीकार केलेला आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, स्वातंत्र्यानंतर भारतीय जनतेने लोकशाही राज्यप्रणालीचा स्वीकार केलेला आहे आणि 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू सुद्धा झालं. आता संविधानाच्या 112(1) या कलमामध्ये केंद्रीय अंदाजपत्रकाची आणि 202(1) लक्षात घ्या, या कलमामध्ये राज्य शासनाच्या अंदाजपत्रकाची तरतूद आहे. म्हणजे 112(1) केंद्रीय अंदाजपत्रक आणि 202(1) या कलमात राज्य शासनाच्या अंदाजपत्रकाची तरतूद केली आहे. आता या कलमामध्ये अर्थसंकल्पाचा उल्लेख वार्षिक आर्थिक विवरणपत्र म्हणजेच ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट नावाने करण्यात आलेला आहे. संविधानानुसार जर आपण बघितला, दुसरा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की केंद्रीय अर्थसंकल्प तयार करणे आणि संसदेत सादर करण्याची जबाबदारी राष्ट्रपतींची आहे आणि राष्ट्रपतींच्या वतीने ही जबाबदारी अर्थमंत्री पार पाडतात आणि ज्यामुळे राज्याच्या ठिकाणी हे अधिकार जर आपण बघितले तर ते राज्यपालांना देण्यात आलेले आहे. राज्याचा जो अर्थमंत्री असतो तो राज्यपालांच्या वतीने अर्थसंकल्प सादर करतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला घटनात्मक तरतूद जी अर्थसंकल्पासाठी आपण लक्षात घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक सर्वसाधारणपणे वर्षाच्या म्हणजे प्रत्येक वर्षाच्या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या दिवशी, शेवटच्या आठवड्यामध्ये त्याचं प्रिपरेशन केलं जातं आणि केंद्र शासनाचा अर्थसंकल्प संसदेत मांडला जातो फेब्रुवारी महिन्यामध्ये. मात्र आत्ता नवीन जे सरकार आत्ता आपण बघतोय 23-24च्या दरम्यान किंवा लेट से 18-19 नंतर, तर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्येच अर्थसंकल्प सादर करण्याची नवीन पद्धत आता नीती आयोगाच्या माध्यमातून नवीन सरकारने सुरू केलेली आहे. म्हणजे आपल्याला लेटेस्ट अपडेट असणं गरजेचं आहे. ते आता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात सुरू होते. आधी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा शेवटच्या दिवशी व्हायचं. सरकारचा कार्यकाळ संपत आला असेल आणि अंतरिम बजेट मांडले जाणं गरजेचं असेल तर येणारे सरकार पूर्ण बजेट सादर करत असते. ही सुद्धा गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता <clears throat> budget संसदेमध्ये सादर करण्याच्या एका आठवडा अगोदर अर्थसंकल्प प्रिंटिंगची प्रक्रिया पूर्ण केली जाते. कारण हा अर्थसंकल्प असं अगदी काही छोटा मोठा नसतो, तो म्हणजे बऱ्यापैकी पूर्ण त्याचं एक डॉक्युमेंटेशन असतं आणि त्याच्यासाठी कितीतरी कर्मचारी, अधिकारी आणि प्रशासकीय व्यवस्था काम करत असते. त्यामुळे दिल्लीच्या नॉर्थ ब्लॉकमध्ये प्रिंटिंगच्या माध्यमातून आठवड्याभरापूर्वी हा पूर्ण अर्थसंकल्पाची छपाई केली जाते आणि मग तो अर्थसंकल्प सादर केला जातो. मित्रांनो, अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय असतं, म्हणजे कशा प्रकारे त्याची एक बेसिक आयडिया आपण घेतलेली आहे. पण अंदाजपत्रक, आता त्याचं जर आपण थोडंसं विवेचन बघितलं तर त्याचा एक चार्ट आता तुमच्यासमोर तो जो दिसतोय अंदाजपत्रक, त्याच्या दोन ब्रांचेस, ज्याच्यामध्ये अंदाजपत्रकीय जमा आणि अंदाजपत्रकीय खर्च असा भाग येतो. अंदाजपत्रकीय जमामध्ये दोन जमा प्रकार आपण बघू शकतो, महसुली जमा आणि भांडवली जमा. आणि अंदाजपत्रकीय खर्चामध्ये महसुली खर्च आणि भांडवली खर्च अशा दोन ब्रांचेस येतात. आता जमा पार्ट इथे थोडा थांबतो, पण खर्च पार्ट सुरू असतो, कारण अंदाजपत्रकामध्ये आपल्याला तो जनतेसाठी, शासनाला खर्च करायचा असतो. मग महसूल खर्च कसा असतो, तो परत दोन ब्रांचेसमध्ये डिवाइड होतो. एकतर विकासासाठी केलेला खर्च आणि विकासच्या व्यतिरिक्त इतर खर्च, विकास खर्च, विकासेतर खर्च असे दोन प्रकार आहेत. आणि भांडवल खर्चामध्ये सुद्धा विकास खर्च आणि विकासेतर खर्च अशा प्रकारे त्याची मांडणी केलेली आपल्याला आढळून येते. त्याच्यामुळे उत्पन्न, जमा आणि खर्च, आणि तो खर्च झाल्यानंतर त्याचं ऑडिट, मग परत तो ऑडिटचा भाग थोडासा वेगळा राहून जातो. पण अंदाजपत्रकामध्ये हे सगळे ठळक मुद्दे जर आपण लक्षात घेतले तर मला असं वाटतं की अर्थसंकल्प किंवा शासन प्रणित अर्थव्यवस्थेचं एक नॉलेज, एक माहितीचा संग्रह बऱ्यापैकी आपल्याला कळू शकतो. इथे थांबतोय, पुन्हा भेटू नवीन एका टॉपिकसोबत. धन्यवाद.